श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. आज आपण या चॅनलवर एक नवीन टॉपिक बघणार आहोत. आपलं घर छान स्वच्छ दिसावं म्हणून आपण घर रोज झाडतो. आई लक्ष्मीला स्वच्छ घर खूप आवडतं, तिथे तिचा वास सदैव असतो. आपण घरात जो झाडू साफसफाईला वापरतो तो फक्त झाडू नाहीये, तो लक्ष्मीचं प्रतीक आहे. आपण घर झाडल्यानंतर झाडू कुठे पण कसं पण ठेवतो, कधी त्याला पाय लागेल असं ठेवलं जातं. पण वास्तुशास्त्रानुसार झाडूचे काही नियम आहेत, ते जर आपण पाळले तर माता लक्ष्मी नाराज होत नाही आणि तिचा आशीर्वाद घरात राहतो. काय नियम आहेत ते आपण पाहूयात. नियम क्रमांक पहिला, घरात जेव्हा आपण नवीन झाडू आणू तेव्हा त्या झाडूला हळद कुंकू लावून पूजा करावी, नमस्कार करावा व मगच तो वापरावा. नव्या झाडूमुळे सकारात्मक पॉझिटिव्ह ऊर्जा घरभर पसरते. पॉझिटिव्ह ऊर्जेमुळे घरातील वातावरण प्रसन्न व आनंददायी राहते. नियम क्रमांक दोन, घरात खूप जुना व तुटलेला झाडू वापरू नये. जुना झाडू शक्यतो अमावस्या व शनिवारी बाहेर टाकावा. आपलं घर झाडून झालं की झाडू उभा ठेवू नये, कोणाच्या दृष्टीस पडू नये असा ठेवावा. जोरात झाडू आपटू नये किंवा ठेवू नये. असे केलं तर झाडूचा अनादर होतो. झाडूचा अनादर करणे म्हणजे आई लक्ष्मीचा अनादर करणे होय. नियम क्रमांक तीन, झाडूला पायाने स्पर्श करू नये. चुकून पाय लागला तर झाडूला नमस्कार करावा आणि आई लक्ष्मीची माफी मागावी. नियम क्रमांक चार, वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात बेडरूममध्ये झाडू ठेवू नये. नियम क्रमांक पाच, झाडू खरेदी करण्यासाठी सर्वात शुभ दिवस हा बुधवार व शुक्रवार आहे. याशिवाय झाडू नेहमी दक्षिण दिशेला ठेवावा. नियम क्रमांक सहा, संध्याकाळी कधीही घरात झाडू मारू नका आणि तुम्ही वापरलेला झाडू कोणालाही देऊ नका. यामुळे तुम्हाला आर्थिक नुकसान होण्याचा धोका असतो. कोणत्याही मंदिरात झाडू दान करणं खूप शुभ असतं. त्यामुळे तुम्ही ज्या पण मंदिरात जात असाल, जर तिथे झाडू खूप जुना किंवा तुटलेला किंवा खराब झालेला असेल तर तो तुम्ही टाकून द्या आणि नवीन झाडू घेऊन मंदिरात दान द्या. स्वामी भक्तांनो, हे छोटे छोटे नियम नक्की पाळा, म्हणजे आई लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर राहील. आधी आपल्याला हे नियम माहीत नव्हते, पण आता केंद्रात सुद्धा हे नियम सांगितले जातात. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.